समर्पण प्रतिष्ठान भुसावल, प्रतिष्ठा महिला मंडळ भुसावल आणि जिल्हा उद्योजकता विकास संघ यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने आयोजित रोजगार मेळावा भुसावल येथे संपन्न होत आहे. ह्या रोजगार मेळाव्याचा प्रमुख उद्देश आपल्या भागातील जे काही बेरोजगार युवक युवती आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना ह्या भागामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा याच्यासाठी हे पूर्णपणे निःशुल्क अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. ह्या माध्यमातून हे जे काही संस्था, हे जे काही एन जी ओ आणि आपला जिल्हा उद्योजकता विकास केंद्र हे एक ब्रिज, सेतूचा काम करणार आहे. त्या माध्यमातून नोकरी देणाऱ्याला आणि नोकरी ज्याला ज्यांना हवी आहे त्यांचा एकत्र एक ठिकाणी मेळावा होणार आहे आणि त्या माध्यमातून त्यांना रोजगार मिळणार आहे. याच्यामध्ये अजून एक असं वैशिष्ट्य आहे की जे काही राज्य सरकारचे विविध योजना आहेत फायनान्शियल असिस्टन्सचे, ज्याच्या माध्यमातून एखादा तरुण बेरोजगार युवक स्वतःचा व्यवसाय चालू करू शकेल, ह्याची पण स्टॉल त्या रोजगार मेळाव्यामध्ये असणार आहेत. तर मी आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की त्यांनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा.